सामायिक क्षेत्राची खातेफोड करणे नेहमीच एखाद्या सहहिस्सेदारास अडचणीचे किंवा जिकरीचे वाटत असते, परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला यापुढे कधीच वाटणार नाही की सामायिक क्षेत्राचे खातेफोड करणे अवघड आहे. सर्वात प्रथम खातेफोडबद्दल माहिती घेण्याअगोदर खाते म्हणजे काय असते ते समजावून घ्यायला हवे. बघा, एखाद्या शेतकऱ्याची जमीन ही एक किंवा त्याहीपेक्षा जास्त गट नंबरमध्ये असते. जसे की रमेशची जमीन चिंचणी या गावामध्ये गट नंबर 32, 778, 335, 414 या 4 गटांमध्ये आहे. मग जर समजा आपणास रमेशच्या नावावर किती गटांमध्ये आणि किती क्षेत्र आहे हे पाहायचे असेल तर आपण रमेशचा खाते उतारा की ज्याला आसामीवार खतावणी किंवा 8 अ चा उतारा असे म्हणतो तो काढून पाहिला की आपणास त्या सर्व गट नंबरबाबत माहिती होईल की जे रमेशच्या नावावर आहेत. थोडक्यात सांगायचे झाले तर एखाद्या व्यक्तीच्या नावावर कितीही प्रॉपर्टी असेल तरीही त्याचे नावे एकच असा कागद असतो की सर्वच्या सर्व प्रॉपर्टी त्या कागदामध्ये दर्शवलेल्या असतात आणि त्यास आपण खाते उतारा असे म्हणतो. मग खातेफोड म्हणजे काय, तर समजा रमेश आणि त्याच्या 4 भावांमध्ये एकच सामायिक खाते उतारा असेल तर त्या सर्वांचा मिळून एकच खाते क्रमांक असेल, तसेच एकच सातबारा उतारा देखील असेल. आता हाच खाते उतारा वेगळा केला म्हणजेच वाटप केले तर प्रत्येकाला वेगळा असा खाते क्रमांक असतो, तसेच वेगवेगळे सातबारा उतारे देखील होऊन जातात. मग आता खातेफोड करण्याबाबत आम्हाला अनेक प्रश्न कमेंटच्या माध्यमातून किंवा कॉल करून विचारले जातात, जसे की सामायिक क्षेत्राची खातेफोड कशी केली जाते, सर्व सहहिस्सेदार तयार असतील तर खातेफोड कशी करायची आणि एखादा सहहिस्सेदार तयार नसेल तर खातेफोड कशी करायची आणि खातेफोड करण्यासाठी किती कायदेशीर मार्ग एखाद्या व्यक्तीस उपलब्ध असतात. आता या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, खातेफोड करणे म्हणजे सोप्या भाषेमध्ये वाटप करून घेणे. सर्व सहहिस्सेदारांनी आपापसामध्ये वाटप करून घेतले की आपोआपच त्यांची खाते वेगवेगळे करून खातेफोड होऊन जाते. अशा प्रकारे वाटप झाले की खातेफोडही होते, त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचा सातबारा उतारा देखील वेगवेगळा होऊन जातो. आता खातेफोड किती पद्धतीने केले जाते ते पाहूयात. तसे तर कायद्यामध्ये मुख्यत्वे करून 3 प्रकार नमूद आहेत. पहिला प्रकार म्हणजे सर्व सहहिस्सेदार खातेफोड करण्यास किंवा वाटप करण्यास तयार असतील तर तुम्ही वाटपपत्राचा एक दस्त रजिस्टर कार्यालयामध्ये म्हणजेच दुय्यम निबंधक कार्यालयातून नोंदणीकृत करून घेऊ शकता, की ज्या दस्तामध्ये तुम्ही आपापसात ठरलेले वाटप त्या वाटपपत्राच्या दस्तामध्ये लिहून ते नोंदणीकृत करून घेत असता. आता हा वाटपपत्राचा दस्त तयार कसा करायचा, त्यामध्ये कोणकोणत्या बाबी लिहिणे आवश्यक असते, तसेच वाटपपत्राचा दस्त ते विभक्त सातबारा उतारा या बाबतीतील सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. वाटपाच्या दस्ताच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आणखीन एक खातेफोड करण्याचा किंवा वाटप करण्याचा दुसरा आणि कायदेशीर मार्ग म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 85 उपकलम 2 अन्वये तहसीलदार साहेब यांच्यासमोर वाटप करून घेणे. म्हणजेच जर समजा सर्व सहहिस्सेदार तयार असतील तर सर्वांनी आपापसात ठरलेल्याप्रमाणे एक अर्ज तहसीलदार साहेबांसमोर द्यावा लागतो. त्यानंतर तहसीलदार साहेब सर्वांना एका तारखेस समोर बोलावून घेतात आणि सर्वांनी ठरलेल्या वाटपास होकार दर्शवला की सर्वांचे वाटप होऊन जाते. तहसीलदार साहेबांच्या समोर कलम 85 अन्वयेचा वाटपाचा अर्ज कसा द्यायचा असतो, त्याची संपूर्ण प्रक्रिया कशी चालते याबाबतीत माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. कलम 85 उपकलम 2 अन्वये वाटपाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. परंतु खरी अडचण किंवा खरा मुद्दा असा असतो की आपल्या भावकीमध्ये किंवा असणाऱ्या सहहिस्सेदारांमध्ये वाद असतो किंवा एखादा सहहिस्सेदार वाटपासाठी किंवा खातेफोड करण्यासाठी विनाकारण हरकत किंवा अडथळा करत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपण वाटप किंवा खातेफोड करून घेऊ शकतो का आणि यासाठी कायदेशीर प्रक्रिया कोणती असते? निश्चितच जर एखादा सहहिस्सेदार विरोधी पवित्रा घेत असेल किंवा वाटपास नकार देत असेल तर आपणास निश्चितच आपला हिस्सा वेगळा करून घेण्यासाठी म्हणजेच वाटप होऊन मिळण्यासाठी आणि खातेफोड करून घेण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये विरोध करणाऱ्या सहहिस्सेदाराविरुद्ध वाटपाचा दावा दाखल करावा लागतो. मग जेवढे सहहिस्सेदार खातेफोड करण्यासाठी तयार असतील ते सर्व वादी या सदरामध्ये मोडतात आणि जे कोणी या वाटपास किंवा खातेफोड करण्यासाठी विरोध दर्शवतात ते सहहिस्सेदार प्रतिवादी म्हणजेच विरुद्ध पक्षकार या सदरामध्ये लिहिले जातात. मग हे प्रतिवादी वादीचे सख्खे भाऊ असू शकतात, चुलत भाऊ असू शकतात, सख्खे चुलते म्हणजे सख्खे काका किंवा चुलत काकाही असू शकतात. असा दावा दाखल झाला की प्रतिवादी यांना त्या दाव्याचे समन्स काढले जाते. त्यानंतर वादी आणि प्रतिवादी यांचा पुरावा वगैरे पाहून त्या दाव्याचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय देत वाटप करून दिले जाते आणि अशा प्रकारे कोर्टातर्फे वाटप म्हणजेच खातेफोड करून मिळते. दिवाणी न्यायालयामध्ये वाटपासाठीचा दावा कसा दाखल केला जातो, त्याची साधारण प्रक्रिया कशी चालते याबाबत माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. वाटपाचा दावा दाखल कसा करावा यासाठीच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता व्हिडिओचा सार पाहिला तर काही महत्त्वाचे मुद्दे आपण सहजच अधोरेखित करू शकतो. जसे की सर्व सहहिस्सेदार खातेफोड करण्यास तयार असतील किंवा वाटपास तयार असतील तर त्या वाटपाचा दस्त रीतसर रजिस्टर करून घेणे हा एक पर्याय असतो. तसेच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 85 उपकलम 2 अन्वये तहसीलदार साहेबांसमोर वाटपासाठी अर्ज देऊन वाटप करून घेणे हा देखील एक पर्याय असतो. त्याचप्रमाणे एखादा जरी सहहिस्सेदार या वाटपासाठी तयार नसेल किंवा विरोध करत असेल तर निश्चितच आपणास त्या सहहिस्सेदाराविरुद्ध किंवा एकापेक्षा अधिक सहहिस्सेदार असतील तर त्या सर्वांविरुद्ध वाटपाचा दावा दाखल करून वाटप करून घेता येते, म्हणजेच खातेफोड करून घेता येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामायिक क्षेत्राची खातेफोड कशी करायची याबाबत सविस्तर माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.